To you, happy birthday to you, happy birthday. लाज ठेव जरा, लाज शरम काही आहे की नाही? अरे तू बी आले, भूक लागले?
बादशाह.
बादशाह ना?
बादशाह.
बोल बादशाह आहो मी.
मी स्वतः बादशाह.
बरेच दिवसातून आपले मित्र भेटले बाबा. बोलतो माया, बोलतो कमी झाली. माया कशी कमी हो? हा, बोला ना. हो, पण काय सांगू, गरम राज होत. बाकीचा सिद्धू भाई पण आहे. नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर चला, आता जस्ट आंघोळ वगैरे झाली आणि आता जस्ट गाडीमध्ये बसलो मी. आणि गाडीमध्ये बसल्याच्या नंतर आजचा विचार काय आहे, आजचा प्लॅन काय आहे, आज ब्लॉग कसा बनवायचा तो विचार करतोय. तर चला, तुम्हाला तर मी आमची गावदेवी आई दाखवली नसेल, मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेली, जेव्हा मंगळवार असतो तेव्हा पाया पडायला जातो तेव्हा दाखवलेली मी. पण आज ग्रे कलर आहे, नक्की ग्रेज आहे, कारण की आपल्याकडे कपडे तुम्हाला भरपूर माहीत आहे आणि आपण असे कलर वगैरे नाही घालत. तर चला, आज जर ग्रे कलर असेल तर मी माझ्या गावदेवी आईचा तुम्हाला ग्रे कलरची साडी दाखवणार आहे, म्हणजे आईला आपल्या साडी नेसवली असेल. आणि त्याच्यानंतर दुर्गा मातेचं दर्शनसुद्धा घेणार आहे. पहिल्या दिवशी ब्लॉग बनवलेला पण तो टाकला नाही, कारण की मी थोडासा घाई गडबडीमध्ये होतो. आणि नवरात्रांना दरवर्षी मी गावामध्ये आणि पाड्यावरती नवरात्रांना 9 दिवस साड्या देतो, तर त्या साड्या आणायला गेलो तेव्हा मला टाईम झाला, त्याच्यामुळे मला दर्शन करायला भेटला नाही. तर मी आता जाणार आहे गावदेवीच्या मंदिरामध्ये, पहिला मी दर्शन घेणार माझ्या गावदेवी आईचा, त्याच्यानंतर दर्शन घेणार आहे मी दुर्गा मातेचा. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. खूप दिवसानंतर गेलो मी गावदेवी आईच्या मंदिरात आणि गावदेवी आईचा दर्शन घेतला. दर्शन घेतल्याच्या नंतर मग मी लगेच तिथून निघालो आपल्या दुर्गा मातेचा दर्शन घ्यायला. गावदेवी आईच्या मंदिरात आलो आणि दर्शन सुद्धा घेतला, पण साडीचा कलर चेंज नाही केला, म्हणजे सांगता, कारण की ग्रे कलर काल वाटतं ग्रीन होता, काल ग्रीन होता आणि आज ग्रे आहे, पण साडीचा कलर चेंज नाही केला, संध्याकाळचे करतील. पण चला, आता जातो दुर्गा देवीचा दर्शन घ्यायला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजापती भूपती प्रजापती सुमंद्र श्रीपती आयुष्पती अष्टवदन स्थित अष्टवदन जागृत लायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतन श्रीया पदारिष्मा महाराजाधिराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय भवानी, हर महादेव.
जय. आता आलं गावामध्ये आणि गावामध्ये आल्याच्या नंतर आता मी घेतो पहिले आपले दुर्गा मातेचं दर्शन. दुर्गा मातेचं दर्शनसुद्धा झाला आता आपला. दर्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला आता मी ना पूर्ण डेकोरेशन दाखवणार आहे. तर चला पहिला घेऊ आपण आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन. गणपती बाप्पा मोरया. आता तुम्हाला मी दाखवतो छोटी दुर्गादेवी. छोटी दुर्गादेवीसुद्धा आहे. आणि चला आता डेकोरेशन दाखवतो. बघा डेकोरेशन कसा एकदम जबरदस्त केले या वर्षी, म्हणजे एकच नंबर डेकोरेशन केले जाम. चला तर आता चाललोय आपण अंबरनाथला. ज्योती पाटीलने इन्व्हाइट केले आणि राकेश पाटील प्रतिष्ठान त्यांचे इथे खूप मोठ्या गरबा असतात. तर आता चाललोय तिथे, येतो त्यांना जरा भेट देऊन. तर मित्रांनो जायचं का?
चला.
रितेश भाऊ कसं काम केली शापूरचे पोरावी?
हा चल. एक नंबर काम. डेंजर काम ते गेलं.
नाद ना
कसला बॅनर लावले डायरेक्ट होर्डिंगला.
राहुल भाईचा ना मथुरचा नाद आहे बघ की त्याही डायरेक्ट होर्डिंगलाच बॅनर लावले. रितेश काळांचा ना सॅमी काळांचा वरतीच फोटो. <laughs> तर चला मोठं फोटो लावले.
मोठं फोटो लावले आणि दुसरं ते. हॅलो.
आणि राहुल दादा तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
का तुला गेला मी
तर चला आता बघू, येतो आम्ही दादाचा केक कापून दोन ठिकाणी जाऊन येतो.
तुला का गेला मी दिमाग खाऊ नको म्हणजे. जे तिथं मग.
चला ज्योती पाटीलचं दर्शन झालेलं आहे. ज्योतीने नुसतं आली छापाला घेतल्या ना, कालच मला सांगतं लवकरच बोलतो गाडी घेता, कमिंग सून गाडी
हो, घ्यायची आहे. रश्मीने घेतली, आता मी घेईन पुढच्या पेमेंटला.
<laughs> पुढच्या पेमेंटला. चला आता आम्ही पोहोचलो इथे राकेश पाटील प्रतिष्ठान. गेल्या वर्षी पण आलतो.
पहिल्या पेमेंटचा पहिला पेमेंटचा झाला ना, सेकंड पेमेंटला गाडी घेऊ आपण.
अरे भाई कॉंग्रॅच्युलेशन, 16 घेतला. चालेल चालेल, घे घे घे. पोरं आल्या दरवर गेल्या वर्षी पण आलती आपल्याला घ्यायला. चला जाता आता आतमध्ये.
आज उगे आठवण को मारा मनडा माफीत मारा जीवन. चाहती आहे राम सारा इसरे गजर काळजी रे, देवा काळजी रे, खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्या आभाळ माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साधे घाली दिस उद्याचा नव्याने इसरे गजर काळजी रे, देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे. तुला तुझीच साथ, तुझी तू वाट जरा उशीर सोडतोस काळजी.
चला तर चला गाईज आता निघतोय आपण, कारण की राहुल बर्थडेला जायचंय मला. तिथे कान्हा पाटील थांबले आपल्याला, महबूब बैलाचे मालक. तर भावांना असं झाले कवा आम्ही गाडी बसतो. ज्योती चल बाय, चल बाय, चल.
धन्यवाद, खूप धन्यवाद. परत विजिट द्या लवकर लवकर.
नक्की नक्की नक्की. थांबलोच तर जरा, आता बर्थडेला जायचं म्हणून.
लवकर या, या परत या, परत या.
हो. चला तर गाईज आता निघतो बर्थडेला जायला.
धन्यवाद, धन्यवाद.
चला तर आता आम्ही चाललो बर्थडेला राहुल भाईचे. आणि आमच्या सोबत आमच्या गावचे सरपंच आहे, आम्हाला घ्यायलाच लागतं, सोबत नाही घेतलं तर दिवसच जात नाही आमचा. इकडं आमचे मास्टर माइंड नाही, इकडं लाजवालू एडिटर लागते बाई.
बंधू एडिटर आपला.
कसा पुढे जायचा का माहिती. केक घ्यायचा आहे पण कवर जर उतारले केक घ्यायला. बाबो हे सलून तर लयच भारी र. सलून बघ खतरनाक आहे यांचा. केक शॉप मध्ये घुसल्या घुसल्या बाबो बाबो सगळं बिल्डिंग बिल्डिंग इथं स्लाब लाब दिसतात. केक दे र सरपंच. हे बघ हे गाईस मथुरची आयडी हे चालवतान बाई. आणि केक मना घ्यायला लावले. हा काय बोलशील आहे ना आता?
तू युट्यूबर, मोठा युट्यूबर
सपोर्टर तू आहे असं ग. हा आता म्हणा म्हणतो बर्थडेला चालल्या बोलतोय बबलू दाब्या पार्टी दे इथं मना उपास. मग यांचा कला मी मटणाचा वास जाऊ. हा कर नेशील विशील काही ना. यो केक खाव रसमलाईचा ना पोट भरू याच्यानं. चला गाईच तिकडे जायचा बर्थडेला. कसा दिसता मी? चांगला दिसता का गाईच? बघा इकडून बी बघा. चला केक कापू पहिला.
गाडी तरी काय लावायची?
चला भरपूर दिवसानंतर आम्हाला भेटले महबूब बाईलाचा मालक बाई. कवा कमबॅक कवा अड्ड्यान कवा यायला त्या सांगा आधी. इकडे आमची पोरा वाट बघतात, व्हिडिओ व्हिडिओ टाकून थकले ते, त्यांना नवीन व्हिडिओ भेटत नाही.
लवकर लवकरच होईल.
काही दे असतील ते तुझ्या जवळ.
भेटेल ना आता काय.
<laughs> चला अरे क जावं लाग नक्की ना. हो, चला मग जेवू, चला आपण जेवू. चला चला आता येता पहिले आम्ही केक कापून च्या. नमस्कार भाऊ. हा चला लास्ट ठेव जरा, लाज शराम काही आहे की नाही? अरे तू बी आले, भूक लागले
भूक लागले ना.
करली करली घासावं घास मर्द घासावं घास. त्यांनी का केले माहित आहे का? त्याला माहित आहे याला पोट भरून जेवायचं, त्यांनी मोबाईल बंद करून ठेवले. हा
अरे आमच्या गावची लाईट गेली सकाळपासून म्हणून मोबाईल बंद होतो.
झार कोट्या. हा जय जय जय. कॉपीराईट लागेल, कॉपीराईट लागेल.
सर्वांनी प्रत्यक्षरित्या, कोणी अप्रत्यक्ष कोणी प्रत्यक्ष दादांना भरपूर साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दादांच्या वतीने आपण सर्वांच्या व्यक्त करू. आपण दिलेल्या दादांना शुभेच्छा नक्की दादांसाठी लाखा मोलाच्या आहेत. सर्व पाहुणे मंडळींचं स्वागत आहे.
बादशाह बादशाह.
बादशाह ना?
बादशाह.
बोल बादशाह आहो मी.
मी स्वतः बादशाह प्रतीक.
हा, प्रतीक म्हात्रे बादशाह. कोणता डायलॉग आहे हो? बरेच दिवसातून आपले मित्र भेटले बाबा.
सर्वांचा आपण पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करूया.
बोलतो माया, बोलतो कमी झाली. माया कशी कमी होईल?
आपण दिलेल्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत.
आपली जुनी यारी आहे.
दादांसाठी नक्कीच लाखामोलाच्या आहेत आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्याला इथे सर्व त्यांच्या मित्र परिवाराची साथ त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला पाहायला मिळाली.
काय भाऊ, आपण कवा विसरतो का? हा हा, बोला ना. हो, पण काय सांगू, गरम राज होत.
अजूनही भरपूर परिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बाकी आहे आणि असा अविस्मरणीय असा वाढदिवस त्यांच्या आयुष्यातला आपल्याला यावर्षी पाहायला मिळाला.
बाकीचा सिद्धूभाई पण आहे. आमची रील सेल बघा तुम्ही नक्कीच. हा, सिद्धूभाईची बाईट नको.
खूप सारे क्षण त्यांनी आज अनुभवले.
चला तर बड्डे वरून आलो, घरामध्ये मस्त जेवलो. आता जेवलो आणि आता चाललो गावान गॅदरिंग. नवरात्रानं आमच्या इकडं गॅदरिंग असतं, तर आता गॅदरिंग बघता जराक्षी. आपलाच मंडळ आहे, पण बाहेर पण इन्व्हाइट असतात, जायला लागतं ना. फोन आलं की जायला लागतात. आपण कोणाला नाराज नाही करत.
नाही ना, हे नाही ना, नाचता लागता लागता लागता.
गाणी नाचली तू? सांग ना लवकर, कुठला गाणी नाचली? गरबा नाचली. अरे मग नाचता तरी येतो काय गे? जात पाहिजे का? लेट आली.